दुसऱ्या पांढऱ्यात.
हा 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 कोणाचे फोन कोणाचे येते पूर्ण हा.
झाडं दोन हजार चौदाला लावलेले होते आम्ही, त्या तेव्हापासून आजपर्यंत ही आम्हाला उत्पन्नाचं अशी बाजू आली, उत्पन्न फळं विक्रीला यायचं आणि पाणी कमी पडायचं, असं ही प प्रॉब्लेम शेवटपर्यंत म्हणजे उन्हाळा लागला का पा पाण्याचा प्रॉब्लेम येतो आहे आम्हाला. पण पैठण तालुक्यात पाणी असून बी तुम्हाला आम्हाला पाणी भेटत नाही, त्याचं कारण शासनानं आम्हाला सांगावे. पडायला लागल्यावर आम्हाला त्याचं एकदम वाईट वाटतं आहे, त्याच्यामुळं आम्हाला ही मोसंबी तोडू वाटत नाही, पण आता नाईलाज आहे त्याला तोडाय तोडण्याचा.
डाळिंब्या तोडा वाटत.
पण याचा शासनानं काहीतरी पर्याय करायला पाहिजे. पाणी आम्हाला पाण्यासाठी काहीतरी अनुदान आहे, काहीतरी काहीतरी योजना आम्हाला द्यायला पाहिजे. नाही नाही दिल्या तर आम्हाला त्याच्याशिवाय पर्याय नाही. पैठण तालुक्यात एकही फळबाग राहणार नाही त्याचे पाणी जर नसलं तर.
आज अ, मोसंबीची झाडं आमचे पाण्याअभाव सर्व वाळून चाललेले आहे. तरी आता सरकारने काहीतरी ए, म- मदत म्हणून तरी पाण्याच्या आमच्या आता अ, बगीचा उपटाची वेळ आलेली आहे. तरी अ, आपल्या अ, कृषी अधिकारी म्हणा किंवा अ, कलेक्टर साहेब यांनी काहीतरी दखल घ्यावी आमची. आम्ही आज पंधरा वीस वर्षापासून जीव लावून अ, मोसंबीच्या झाडाला अ, पाणी टाकलं, पण आता पाणीच नाही तर कुठून हे करायचं ते, त्याची आमची बिकट परिस्थिती झालेली आहे.
नाही नाही, ते बरोबर बोलतो का?
मी धर्मराज नागरे, शेतकरी, आडगाव बुद्रुक. माझी मोसंबीची झाडं आहे दोन एकर, पूर्णपणे वाळलेले आहे पाण्याअभावी. पाणी नसल्यामुळं, कारण पाणी विकत पण आणू शकत नाही, कारण विहिरीला पाणीच राहिलेलं नाही कुठंच. त्याच्यामुळं हे दृश्य पाहू राहिले तुम्ही आता पाठीमागं आमच्या, पूर्णपणे वाळलेलं आहे.
आज पाण्याअभावी तुम्ही जर बघितलं असन, ज्या झाडाला आम्ही वीस वीस वर्ष जीव लावला व त्यांना मुलाप्रमाणे सांभाळलं, ते आज आमचे मोसंबीच्या बगीचे बघितले असन तुम्ही तर यांना उखडून फेकायची बारी आलेली आहे. कारण की आजची परिस्थिती अशी झालेली आहे की पिण्यासाठी सुद्धा पाणी नाही, तर झाडाला आम्ही पाणी द्यायचं कुठून? आणि ज्या झाडाला आम्ही वर्षाला पन्नास पन्नास हजार लाख लाख रु- रुपये खर्च करून जगवले आणि ते झाडं मागच्या दोन तीन वर्षापासून पाणी टँकरनं वाचवत होतो, परंतु आता जर पाणी टँकरसुद्धा टाकून हे झाडं आमचे वाचणार नाही. आम्ही यांना आमच्या लहान मुलाला जसं सांभाळतात तसं आम्ही शेतकरी प्रत्येक झाडाला जीव लावतो, कारण की पाच सहा वर्षानंतर मोसंबीचे झाडं येत असतात. परंतु आज जर हा बगीचा बघितला तुम्ही, यांना आता आम्ही पुढील महिन्यामध्ये काढून टाकणार, कारण की आता महिना चालू आहे एप्रिल आणि मे, पाऊस जूनमध्ये येईल कधी येईल सांगता येत नाही. त्यामुळं आमची खूप नुकसान झालेलं आहे. नुकसान म्हणजे सरकार तर कोपलेलंच आहे, परंतु निसर्ग राजासुद्धा आम्हाला साथ देत नाही, वेळोवेळी पाऊस पडत नाही. आज बघितलं तुम्ही कापसाचे भाव, तेलाचे भाव गगनाला भिडलेले असताना कापसाचे भाव बघितले असता, सोयाबीन बघितले असेल त्याला मातीमोल भाव देत आहे. आणि आम्ही ज्या झाडाला जीव लावतो ते झाडं आज आमच्या पाण्या वाचून जाणार आहे, याचं खूप आम्हाला दुःख होत आहे.